नमस्कार, माझे नाव सत्या अशोक शिंदे आहे. आज 15 ऑगस्ट आहे. सर्वांना 15 ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, माझं नाव आहे सृष्टी पांडुरंग शिंदे. प्रथम माझ्याकडून व माझ्या शाळेकडून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. 15 ऑगस्ट ही आपला राष्ट्रीय सण आहे. दिन सौभाग्याचा उत्सव, स्वातंत्र्य दिनाचा जरा साजरा करूया. सण सौभाग्याचा उत्सव, तीन रंगांचा आभाळ सजला, आभाळ सजला. नेते वीरांची, त्यांनी ही भारत देश घडविला. जय हिंद, जय हिंद, जय भारत. धन्यवाद. नाव आहे कबीर कालिदास आडसूळ. आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. उत्सव तीन रंगांचा, आभाळ या सगळा, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी ते भारत देश घडवला. जय हिंद, जय भारत.
अध्यक्ष महाशय, बुजुर्गजन आणि इथे जमलेल्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 15 ऑगस्ट आहे. आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. या आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन या दिवशी आपण झेंडावंदन करतो. सगळे मिळून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा देश आवडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळेत.
नमस्कार, माझे नाव संजीवनी आहे. मी आत्ता पहिली शिकते.
इथं मराठी शाळेत.
आज 15 ऑगस्ट आहे, आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन.
ये की. ते ना. नाही, माझ्याकडेच आहे.
इंग्रजांच्या दावणीतून सोडून आपल्या थोर देशभक्तांनी सोडवले, त्यांना माझे वंदन.
हो, आंबे.
आपण सारे एकत्र राहूया, आपण सारे एकत्र आनंदित राहूया, प्रगती करूया, व देशाचे नाव मोठे करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोल बोल, डोळ्यात काय गेलं का?
माझं नाव आहे वीरा शत्रू. आज 15 ऑगस्ट आहे. मला माझा देश खूप आवडतो. भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा चला साजरा करूया. चला साजरा.
माझे नाव आहे आरव विशाल राऊत. मी आत्ता इयत्ता दुसरी शिकतो. इयत्ता दुसरी शिकतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरव आहे. मी इयत्ता दुसरी शिकतो. आज 15 ऑगस्ट आहे. आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. या दिवशी आपण भारत साजरा करीत आहोत. स्वातंत्र्य दिन आज आहे.
हॅलो. आलो.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूरवीर भारतीय फक्त देश लढले, शूरवीर भारतीय फक्त देशासाठी लढले. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय असा तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला आमुचा भारत स्वतंत्र झाला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे बालमित्र, आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्त जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक थोर समाज सुधारक होते. त्यांचा जन्म गरीब कुटुंबात झाला. त्यांनी खूप कष्ट घेऊन ते शिकले. त्यांनी उच्च शिक्षण घेतले. ते हुशार व बुद्धिमान होते. दलितांविषयी त्यांना खूप कळकळ होती. दलितांची सुधारणा व्हावी म्हणून ते खूप झटले. लोकांनी खूप शिकावे असे त्यांना वाटे म्हणून त्यांनी शाळा, महाविद्यालय काढल्या. अशा या भारताच्या थोर सुपुत्राला भारत सरकारने भारतरत्न ही महान पदवी बहाल केली. अशा या थोर व्यक्तिमत्वास मी माझे कोटी कोटी नमन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
खूप छोटे आहे, आपण जगणार फक्त देशासाठी. सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या देशभक्तांनो, सर्वांना प्रथम नमस्कार. आज सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा, उत्साहाचा, गर्वाचा दिवस होय. तिरंगी झेंडा फडकतो, जय जयकार बोला. 15 ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या भारत देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. त्यासाठी अनेक अनेक भारतीय सैनिकांनी लढा दिला. त्यामध्ये सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सुखदेव अशा अनेक भारतीय सैनिकांनी आपल्या प्राणाचे योगदान दिले. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे भारत महान. म्हणूनच मला एवढे बोलावेसे वाटते. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
समर झाला. 15 ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. तुम्हाला 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. 15 ऑगस्ट 19ला भारत देश स्वतंत्र झाला. हा तोच दिवस जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या 200 वर्षाच्या गुलामगिरीतून सुटका मिळाली. ब्रिटिश राजवट झाली. इंग्रज देशातील जनतेवर खूप अत्याचार झाले. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी शेकडो बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, सुखदेव अशा अनेक नेत्यांनी मोलाचे योगदान. दरवर्षी 15 ऑगस्ट हा दिवस येतो. आपण स्वतंत्र राहून आपण स्वतंत्र जागृत होते. आजच्या या पवित्र दिवशी राष्ट्रध्वजाला वंदन करूयात, राष्ट्रध्वजाचा संकल्प करूयात. एवढं बोलून मी माझे भाषण.
Mauli. Today date is 15 August. We are celebrating in our Independence Day. I wish you very Independence Day is national festival of India.
है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाचे खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, म्हणून हा दिवस आणि आपण ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो म्हणून हा दिवस आपण अभिमानाने साजरा करतो. परंतु हा राष्ट्रीय सण साजरा करण्याचे भाग्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. यासाठी अनेक महात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती, आपले बलिदान दिले. या स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणार असे ठामकून बोलणारे लोकमान्य टिळक, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे गरजून बोलणारे सुभाषचंद्र बोस, अशा कितीतरी नेत्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देऊन भारत मातेसाठी फाशीवर जाणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा कितीतरी क्रांतिकारकांचे योगदान स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य आहे. म्हणून हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. शेवटचे मी इतकेच बोलेल की ते देशासाठी लढले, तेच अमर हुतात्मे झाले, तेच अमर हुतात्मे झाले. जय हिंद.
15 ऑगस्ट 1947चा स्वातंत्र्य सूर्य उगवला. आज आपल्यापुढे अनेक समस्या आहेत. निरक्षरता, अंधश्रद्धा, वाढती लोकसंख्या, बेकारी, महागाई, भ्रष्टाचार यांचे निर्मूलन करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊया. आपला भारत देश सुजलाम सुफलाम विश्ववंदनीय करण्यासाठी कटिबद्ध होऊया. गान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे तिरंगा. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या देशासाठी ज्या मातृभूमीच्या थोर वीरांनी आपल्या जीवनाची आहुती दिली. आजच्या कार्यक्रमाचे सण आहे. आजचा दिवस म्हणजेच आनंदाचा, उत्सवाचा, अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सुखदेव अशा थोर पुरुषांनी स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. एवढे बोलून मी माझे.
माझे सर्व आदरणीय पालकवर्ग व माझे बालमित्रांनो, यांना माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जसे की आपण सर्व जाणतो की स्वातंत्र्य दिवस आपल्यासाठी किती अमूल्य आहे, हे आपण कधीच विसरू शकत नाही की आज आपला देश ब्रिटिश सरकारच्या गुलामीतून मुक्त झाला व आपण स्वतंत्र भारताचे नागरिक होलो. आज आपण 78वा स्वातंत्र्याचा दिवस साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. ज्या वीर देशपुत्रांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या वीर वीरपुत्रांना मी नमन करते. त्यांच्या बलिदानासाठी आपण सर्व त्यांचे ऋणी आहोत. त्यांच्या कार्याची आठवण व्हावी यासाठी आपण दरवर्षी स्वातंत्र्याचा दिवस हा साजरा करतो. स्वातंत्र्याचा दिवस आपल्या सर्वांची मातृभूमी आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, धन्यवाद.
में आप सभी का स्वागत है. 15 अगस्त के दिन हम सब साथ होकर भारत का साथ मिलकर लहराते. 1947 होकर एक स्वतंत्र राष्ट्र बना था. हम सब जानते हैं कि भारत को पहले सोने की चिड़िया कहलाता था. अंग्रेजों ने भारत पर कब्जा कर कर भारतीयों की ऐसी दुर्दशा की कि भारतीय अंग्रेजों की गुलामी कर रहे थे. कुछ ऐसे जिन्होंने भारत की उठाकर एक स्वतंत्र देश बनाया. जय हिंद, जय भारत.
आमचा महान आहे, या विश्वाची शान आहे. आमचा भारत देश प्रिय भारत देश आहे. आमच्यासाठी पंचप्राण आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थित राहण्याबद्दल मला खूप खूप हार्दिक. आज 15 ऑगस्ट रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आज आपला भारत देश म्हणून मला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक आपला भारत देश मानाने फडकत आहे. स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपते. जय हिंद, जय भारत.
Morning to all my respected teacher, parents and dear friends. Today we have gathered here to celebrate this great national events. We celebrate Independence Day every year on 5th August. It is the day when we got freedom British rule after many years hard struggle by the great freedom fighters. Some of the great freedom fighters of India: Netaji Subhash Chandra Bose, Jawaharlal Nehru, Mahatma Gandhiji, Bal Tilak, Bhagat Singh, Sukhdev, Chandrashekhar Azad, who struggled by the great heart.